श्रीराम समर्थ श्रीराम. भाग शंभर. सोमवार तारीख बावीस डिसेंबर. रविवारची मध्यरात्र उलटून रात्रीचा दीड वाजून गेला होता. रामाची आरती झाल्यावर श्री महाराज सिंहासनावर बसले. ते जरा थकलेले दिसत होते, परंतु नेहमीप्रमाणे परगावाहून आलेली काही मंडळी दर्शन घ्यायला पुढे आली. त्यांच्याबरोबर ते अत्यंत प्रसन्नतेने संभाषण करीत होते. दर्शन घेणाऱ्या लोकांमध्ये एक बाई होती. नमस्कारासाठी ती पुढे आली, त्यावेळी तिच्या डोळ्यात पाणी आलं. महाराज म्हणाले, माय असं का? तिने उत्तर दिलं, महाराज आपण आता जाणार आणि एक दोन दिवसातच हे मी नक्की समजले. तिला पुढे बोलू न देता म्हणाले, माय देव ठेवील तसं राहावं, पण बोलावणं येताच आनंदाने जावं. आणि नंतर सर्वांना निजायला सांगून आपण स्वतः खोलीमध्ये आले. बरोबर हरिपंत मास्तर, वामनराव ज्ञानेश्वरी, अम्मा वगैरे तीन चार मंडळी होती. किती वाजले म्हणून चौकशी करता दोन वाजले असं वामनरावांनी सांगितलं. महाराज दहा मिनिटं तक्क्याला टेकून बसले होते. नंतर ते म्हणाले, मी जरा आडवा होतो असं म्हणून ते अंथरुणावर लवणले. ते उताणे निजले होते. त्यांचा चेहरा फारच शांत प्रसन्न दिसत होता. चार वाजण्याच्या सुमाराला ते एकदम डाव्या कुशीवर वळले आणि श्रीराम श्रीराम असा प्रेमळ शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडला. पाच मिनिटांनी त्यांनी डोळे उघडले आणि ते उठून बसले. श्री महाराजांना बरं नाही म्हणून चार पाच मंडळी खोलीमध्ये जागत बसली होती. त्यांच्याकडे एकदा बघून त्यांनी पुन्हा डोळे झाकले. सिद्धासनावर बसून डोळे झाकलेले श्री महाराज खरोखरीच एखादा एखाद्या योग्यासारखे दिसत होते. सव्वा पाच वाजता त्यांची समाधी उतरली. त्यांनी डोळे उघडले आणि वामनरावांना म्हणाले, वामनराव आपण शौचमुखमार्जन उरकून घेऊ असं म्हणून दोघेही बाहेर गेले. महाराजांनी अंगात कफनी घातली होती, डोक्याला उपरणं बांधलं होतं आणि पायामध्ये वाहणा घातल्या होत्या. पंधरा मिनिटांनी ते परत आले. हातपाय धुवून रामासमोर जाऊन त्यांनी साष्टांग नमस्कार केला. माझ्या माणसांना सांभाळ असं म्हणाले. शेजारीच अम्मा उभी होती. खोलीमध्ये परत जाता जाता तिला म्हणाले, अम्मा रामरायाची ही अखेरची सेवा बरं का. खोलीत आल्यावर पुन्हा ते पलंगावर आसन घालून बसले. इतक्यात वामनरावांनी पायावर डोकं ठेवलं. आपला उजवा हात त्यांच्या डोक्यावर ठेवून अत्यंत प्रेमाने त्यांच्याकडे पाहत महाराज म्हणाले, जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण.
वामनरावांचं पाहून बाकीच्या तिघा चौघांनी सुद्धा त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. त्यांनी प्रत्येकाच्या डोक्यावर हात ठेवला, प्रत्येकाकडे प्रेमाने पाहिलं, परंतु जास्त शब्द मात्र बोलले नाहीत. महाराजांनी डोळे झाकून घेतले. त्यावेळी अमृत नावाची उत्तम घटका सुरू झाली होती. त्यांचा श्वास जरा जोराने बाहेर पडू लागला, म्हणून जेरे मास्तरांनी भाऊसाहेब केतकर यांना बोलावणं धाडलं. भाऊसाहेबांनी गोठ्यावर राहत असलेल्या डॉक्टर जोशी यांना बोलावणं पाठवलं आणि ते स्वतः निघाले. पण ते दोघे येण्याच्या अगोदरच महाराजांनी आपली प्राणज्योत विझवून टाकली. अशा रीतीने सहाला दहा मिनिटं कमी असताना जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊ पाहत असताना गोंदवल्याचा हा अध्यात्म सूर्य मावळला आणि तो कायमचाच मावळला. वशिष्ठ वामदेवादी भारतीय ऋषींची परंपरा चालवणारा हा महापुरुष अनंतामध्ये विलीन झाला. एका अतिदिव्य जीवनचरित्रातील शेवटचा अंक समाप्त झाला. श्री महाराज जिथून आले तिथे पुन्हा गेले. देहातून प्राण बाहेर पडल्यावर वामनरावांनी त्यांना कुशीमध्ये धरलं होतं. इतक्यात भाऊसाहेब तिथे आले. तो देखावा पाहून त्यांच्या काळजात चर्र झालं. खरं पाहिलं असता गोंदवल्यामध्ये त्यावेळी असणाऱ्या सर्व माणसांपैकी फक्त भाऊसाहेबांनाच सोमवारचा दिवस कसा उजाडणार आहे याची स्पष्ट कल्पना होती. परंतु ज्या प्रसंगाची आठवण चाळीस वर्षांनी उजळली तरी त्यांच्या पोटामध्ये भडभडू नये. तो प्रसंग डोळ्यासमोर पाहत असताना त्यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल. भाऊसाहेबांच्या मागोमाग डॉक्टर जोशी देखील तिथे आले. भाऊसाहेब मोठ्या काकुळतीने त्यांना म्हणाले, डॉक्टर जरा नाडी बघा. डॉक्टरांनी कानाला नळी लावून त्यांची छाती बघितली, नाडी बघितली आणि तोंडाने शब्द न बोलता नुसत्या हातांनी सगळं संपलं असं सांगितलं. डॉक्टरांनीच त्यांना पलंगावर नीट निजवलं. भाऊसाहेबांची खात्रीच होती, पण शरीरात अजून उष्णता असल्यामुळे ही कदाचित समाधी असावी असं काही लोकांना वाटलं आणि ते तिथेच नामस्मरण करीत बसले. वेडे बिचारे, ही साधी समाधी नसून महासमाधी होती हे त्यांना बऱ्याच वेळानंतर कळलं. साडेसहाच्या सुमाराला महाराजांना रामाच्या समोर आणून निजवलं. सात वाजल्यानंतर अंग थंड पडू लागलं. झालं, आता आता संशयाला जागा राहिली नाही. आतापर्यंत बरीच मंडळी तिथे जमली होती. महाराज आता पुन्हा जागे होणार नाहीत हे समजल्यावर सर्व मंडळींमध्ये दुःखाचा डोंब उसळला. लगेच ही वार्ता सगळीकडे पसरली.
लहान मुलं, बायका, पुरुष सर्वजण त्या निष्प्राण देहावर पडून ओक्साबोक्शी रडू लागले. श्री आईसाहेबांच्या शोकाची तर आपण कल्पनाच करावी. असं काही होईल ही कल्पना देखील त्या माऊलीला नव्हती. आपला त्राता गेला, आपला आधार सुटला, आपला कैवारी नाहीसा झाला, आपला मायबाप हरपला असं सर्वांना दिसून सगळीकडे ओकं ओकं वाटू लागलं. श्री रामरायांनी प्रयाण केल्यानंतर मागे अयोध्या जशी निष्प्रभ झाली तशी गोंदवल्याची स्थिती झाली. भक्तमंडळींना एवढा आघात झाला की त्यांची मती गुंग होऊन गेली आणि प्रत्यक्ष परिस्थितीची पूर्ण कल्पनाच पुष्कळ वेळ त्यांना आली नाही. महाराजांचा चेहरा अत्यंत शांत, मुद्रा अत्यंत प्रसन्न असून त्यांच्या वदनमंडलावर मोठं तेज चढलं होतं. मृत्यूची कोणतीही चिन्ह त्यांच्या शरीरावर दिसत नसून ते स्वस्थ निजलेच आहेत असं पाहणाऱ्याला वाटे. नऊ वाजल्यानंतर असं स्वस्थ बसून कसं चालेल हा विचार करून भाऊसाहेबांनी तारा करण्यासाठी दहिवडीला मनुष्य पाठवला. पंढरपूर, पुणे, गदग, कराड वगैरे ठिकाणी तारा पाठवण्यात आल्या. दहा वाजल्यापासून त्या महापुरुषाचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी लोकांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागल्या. बारा वाजून गेल्यानंतर भाऊसाहेबांनी मुक्ताबाईंची समजूत काढली आणि भात पिठलं शिजवून लहान मुलांना आणि आजारी माणसांना जेवायला घातलं. आप्पासाहेब भडगावकरांना पंढरपूरला तार मिळाल्याबरोबर ते निघाले आणि त्याच रात्री ते गोंदवल्याला पोचले. ते आल्यावर सर्वांच्या विचारांनी असं ठरलं की ब्रह्मानंदांची वाट पाहावी, म्हणून कडुलिंबाचा पाला घालून शरीर झाकून ठेवलं. बरीच मंडळी आळीपळीने भजन नामस्मरण करीत बसलेली शेजारी बसली होती. इकडे गदगला सोमवारी पहाटे चार वाजता श्री ब्रह्मानंद उठले. त्यांनी स्नान केलं आणि देवघराचं दार लावून ते ध्यानस्थ बसले. दहा वाजता ते बाहेर आले आणि मी बेलधडीला जातो असं म्हणून तसेच घराबाहेर पडले. ते बाहेर पडल्यावर थोड्या वेळाने तार आली. त्यांचे पुतणे भीमराव यांनी ती वाचली आणि नागप्पा नावाच्या माणसाबरोबर लगेच त्यांच्याकडे पाठवली. दोन तीन मैल पळत गेल्यावर नागप्पाला ब्रह्मानंद दिसले. त्याने टाळ्या वाजवल्या तेव्हा मागे पळत पळत कोण येतंय हे पाहण्यासाठी ते एका झाडाखाली थांबले. नागप्पा जवळ आल्यावर ते म्हणाले, का रे, इतका धावत का आलास? त्यांनी सांगितलं, ही गोंदवल्याहून तार आली आहे, श्री महाराज, आणि त्याच्याने पुढे बोलवे ना. हे ऐकलं मात्र आणि श्री ब्रह्मानंद मटकन खालीच बसले. एखाद्या लहान मुलासारखे मोठ्याने रडू लागले. ते म्हणाले, नागप्पा नागप्पा, महाराज चालतं बोलतं ब्रह्म होते. दोन रुपयांचं तिकीट काढलं की ते डोळ्यांनी पाहायला मिळत होतं. आता ते कुठून मिळणार? अरे, ही काय बातमी तू घेऊन आलास? नंतर ते पुढे निघून गेले आणि तीन दिवस कुठेतरी गुप्त झाले.
पुण्याला त्यावेळी प्लेग असल्यामुळे गणपतराव दामले वगैरे मंडळी झोपडीत राहायला गेली होती. तिथे थंडीमध्ये सकाळी साडेसहाच्या सुमाराला श्री पूर्णानंद स्वामी आले. त्यांनी दोन्ही हातांनी शंख केला आणि मोठ्याने ओरडून म्हणाले, अरे गाढवांनो, निजलात काय? बघा तिकडे गोंदवल्याचा सूर्य मावळला. असं सांगून ते निघून गेले. अकरा वाजता मंडळींना तार मिळाली. जिथे जिथे तारा गेल्या, ज्यांना ज्यांना ही बातमी कळली तिथे प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्री महाराज गेले हे ऐकून काही लोकांना खरोखर मूर्छा आली. सर्व ठिकाणांहून मंडळी गोंदवल्याला यायला निघाली, पण बऱ्याच जणांना कोणत्या तरी प्रकारच्या अडचणी येऊन वेळेवर गोंदवल्याला येता आलं नाही. कारण त्यावेळी मोटारी नसल्यामुळे कोरेगावहून बैलगाडीने गोंदवल्याला यावं लागायचं. त्यासाठी एक दिवस सबंध जायचा. सोमवारचा दिवस तर गेलाच, पण सोमवारची रात्र पण तशीच गेली. मंगळवारचा दिवस उजाडला तरी ब्रह्मानंदांच्या येण्याचा संभव दिसेना. मग मात्र भाऊसाहेब केतकर यांनी पुढाकार घेऊन त्याच दिवशी अंत्यसंस्कार करण्याचं ठरवलं. रविवारी संध्याकाळी श्री महाराज गोठ्यावर जाऊन बसले होते. त्यावेळेचे त्यांचे शब्द आठवले आणि ज्या जागेवर ते बसले होते ती जागा दहनभूमी म्हणून ठरवली. मोठं शोभिवंत विमान करून त्यामध्ये त्यांना बसवलं. कपाळाला बुक्का लावला, गळ्यात तुळशीचा मोठा हार घातला, त्यांची पूजा आणि आरती केली आणि जानकी जीवन स्मरण जय जय राम म्हणून सर्वांनी विमान उचललं. जय जय श्रीराम, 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 जय जय श्रीराम असं भजन करत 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 गुलाल, बुक्का आणि फुलं उधळत सर्वजण निघाले. गावातून मिरवत विमान दहन भूमीवर आणलं. जागा गोमयानी सारवली, रांगोळ्या घातल्या, केळीचे खुंट बांधले, शृंगारलं. तिथे आल्यानंतर थोडं भजन झालं. श्री महाराजांचा चुलत भाऊ श्रीहरी याने सर्व संस्कार यथासांग केला आणि शरीर चितेवर ठेवलं. अग्निनारायण भडकायला काय वेळ लागतो? दुपारी तीन वाजायची वेळ होती आणि अग्नीच्या ज्वाळा भयंकर रूप घेऊन आकाशाकडे धावू लागल्या. ज्यांना आम्ही श्री महाराज श्री महाराज असं म्हणून इतक्या आपलेपणाने पाहिलं, त्यांना आम्ही आमच्याच हातांनी अग्नीच्या स्वाधीन केलं. हा विचार सुद्धा मनाला पोळून टाकतो. पण प्रपंचाचं जडाचं रूपच असं आहे, त्याला काय करणार? चिंता पेटल्या चिता पेटल्यावर चिता पेटवल्यावर भवानराव बेफाम झाला. चिता पेटवल्यावर भवानराव बेफाम झाला आणि आत उडी टाकण्याचा प्रयत्न करू लागला.
त्याला चार माणसांनी आवरून धरला होता. तसाच महाराजांचा कुत्रा, तो सुद्धा वेड्यासारखा चितेच्या भोवती घिरट्या घालीत होता. संध्याकाळी सात वाजेपर्यंत जळून चिता शांत झाली. तिसऱ्या दिवशी अस्थी गोळा करून भरून ठेवण्यात आल्या. भवानराव समाधीस्थानापाशी अस्थी जतन करत असे आणि त्यांना प्राणाबरोबर सांभाळीत असे. प्रयागाला नेण्यासाठी कोणी त्या मागितल्या तर तो चक्क देत नाही असं सांगायचा. अखेर ब्रह्मानंदांनी त्याला पत्र लिहिलं आणि अस्थी हरिपंत मास्तरांना द्यायला सांगितल्या. तेव्हा त्यांनी मुकाट्याने त्या मास्तरांच्या स्वाधीन केल्या. मास्तर निघाले. त्यांचा मुक्काम हरद्याला झाला. पूर्वी महाराज तिथे असताना श्री आनंद सागरांच्या अस्थी आल्या होत्या. त्यावेळी ते बोलले होते, या इथेच असू द्या, मी प्रयागला स्वतः जाईन, त्यावेळी त्या घेऊन जाईन. पण नंतर महाराज परत गोंदवल्याला आले आणि पुन्हा प्रयागला गेले नाहीत. म्हणून हरद्याला कपाटात ठेवलेल्या श्री आनंद सागरांच्या अस्थीसुद्धा यावेळी हरिपंतांनी आपल्याबरोबर घेतल्या आणि अशा रीतीने गुरु शिष्य अखेर बरोबर प्रयागला गेले. भैयासाहेब इंदूरकर, कुंभोजकर, पटाईत मावशी, इंदूरची ताई, मसुरियादीन शिवमंगल, बाबू भट वगैरे पुष्कळ मंडळी बरोबर गेली आणि नामाच्या गजरामध्ये श्री महाराजांच्या अस्थी गंगेत सोडल्या. ज्या देहाने असंख्य लोकांना भगवंताच्या नामाचा, प्रेमाचा महिमा पटवून दिला, त्या देहाचे सर्व भौतिक अवशेष नाहीसे झाले. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम श्रीराम. आज चरित्र समाप्त झालं. श्रीराम. श्रीराम समर्थ श्रीराम. नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची निरोप गुरूंचा, नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची निरोप गुरूंचा, भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भय द्वेष दूर त्यागावे, हाची निरोप गुरूंचा, अनुसंधाना कधी न चुकवावे.
गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची निरोप गुरूंचा, भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा स्वयेन वश व्हावे. हाची निरोप गुरूंचा, मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा, मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची निरोप गुरूंचा, रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसून करीन मी, यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची निरोप गुरूंचा, मानावा राम सर्वदा करता. आचार संयमाने युक्त असा नीती धर्म पाळावा. हाची निरोप गुरूंचा, खेळाईसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा, संसारा मान तू प्रभू सेवा. हाची निरोप गुरूंचा, संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे, नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची निरोप गुरूंचा, मी पण जाळोनिया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा, सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची निरोप गुरूंचा, मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची निरोप गुरूंचा, भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो, प्रेमाला मोल ना जगामाजी. हाची निरोप गुरूंचा, गुरुरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.